राधिकाला बघायला पाहुणे आले होते. तिच्या आईने वेगवेगळे पदार्थ पाहुण्यांच्या समोर ठेवले. राधिकाची वहिनी तिच्या मुलांना खोलीत घेऊन गेली, कारण जर मुलांनी ते खायचे पदार्थ बघितले आणि खायला मागितले तर, या भीतीने तिने मुलांना खोलीत बंद करून ठेवलं. तिची सासू तिला आणि तिच्या मुलांना शिळी भाकरी आणि चटणीशिवाय खायला दुसरं काहीच देत नव्हती. घरी पाहुणे आले. त्यांनी विचारलं, तुमची एक विधवा सून पण आहे ना, ती घरात कुठे दिसत नाही? आमची आणि तिची ओळख तरी करून द्या. तिच्या सासूने त्यांच्या सुनेला मालतीला बाहेर पाहुण्यांना भेटायला बोलवले. तिच्यासोबत तिची मुलं पण खोलीतून बाहेर आली आणि बाहेर ठेवलेले पदार्थ बघून त्यावर खायला तुटून पडली. ते पाहुणे त्यांच्या विधवा सुनेला बघून म्हणाले, तुमच्या विधवा सुनेचं लग्न आमच्या मुलासोबत करून द्या, आम्ही तिच्यासोबत तिच्या मुलांना पण घेऊन जाऊ. पाहुण्यांचं बोलणं ऐकून सासूने तर राधिकाची आई सगळ्या घरात गडबडीने फिरत होती, कारण आज त्यांच्या मुलीला राधिकाला बघायला पाहुणे येणार होते, त्यामुळे त्यांची गडबड चालली होती. त्या सुनेला म्हणाल्या, लवकर लवकर हात चालवा, जेवण तयार करा, घराची साफसफाई झाली का नाही ते बघा. त्यांची सून मालती आणि त्यांची धाकटी मुलगी नीता लगबगीने हात चालवत होत्या. घराची साफसफाई झाली होती. किचनमध्ये पाहुण्यांसाठी वेगवेगळे पदार्थ बनवले जात होते. तेवढ्यात मालतीचा मुलगा राहुल म्हणाला, आई जरा ऐक ना. मालती हातातलं काम ठेवून मुलाच्या जवळ गेली आणि म्हणाली, काय झालं राहुल? राहुल म्हणाला, आई घरात जेवणाचा वास सुटलाय, तो वास घेऊन पोटात आग पडली आहे, जरा खायला आणून दे ना. त्याच्या आईने मान खाली घातली आणि उदास स्वरात म्हणाली, बाळा ते जेवण आपल्यासाठी नाही, पाहुण्यांसाठी आहे. राहुलच्या डोळ्यात पाणी आलं. तो त्याच्या आईला म्हणाला, आई घरात चांगलं जेवण बनलं की ते फक्त पाहुण्यांसाठीच असतं. आपल्या नशिबात कधी चांगलं जेवण मिळणार आहे काय माहीत. मी शिळी भाकरी खाऊन कंटाळलो आहे, आता तर जेवायची इच्छा पण होत नाही. मुलाचं बोलणं ऐकून मालतीला त्याच्यावर दया आली, पण तिचा नाईलाज होता. तिचा नवरा मरून चार वर्ष झाली होती आणि या चार वर्षात ती खूप कठीण आयुष्य जगत होती. मालतीचे सासर खूप श्रीमंत होते. पैशांची काहीच कमी नव्हती. खाण्यापिण्याच्या कुठल्याच गोष्टीची कमी नव्हती. एवढं सगळं असून पण तिची सासू तिच्याकडून नोकरांसारखं काम करून घेत होती आणि एवढं काम करून पण तिला आणि तिच्या मुलांना शिळं उरलेलं अन्न खायला दिलं जात होतं. मालतीला तीन मुलं होती. तिन्ही मुलं खूप हुशार, समजूतदार आणि दिसायला सुंदर होती. मालतीच्या नंदेची मुलं एवढी हुशार नव्हती आणि दिसायला पण एवढी खास नव्हती. त्यामुळे तिची नणंद मालतीवर जळत असायची.
त्यामुळेच तिने तिच्या आईच्या मनात मालतीच्या मुलांबद्दल वाईट साईड भरायला सुरुवात केली. मालतीची सासू मुलाच्या संसारात त्याच्या विरोधात होती, पण त्याचा विरोध कधी मुलाच्या समोर दाखवू शकल्या नव्हत्या. मालतीचा नवरा तिच्यावर जीवापाड प्रेम करत होता आणि मुलांवर जीव ओवाळून टाकत होता. पण जेव्हा मालतीचा नवरा अचानक तिला सोडून कायमचा निघून गेला तेव्हा तिच्या सासूने पोरक्या झालेल्या नातवांना गळ्याशी लावण्याऐवजी त्यांच्याशी वाईट वागायला सुरुवात केली. ती सुनेला माहेरी पण जाऊन देत नसायची. जर ती मुलांना घेऊन माहेरी गेली आणि तिथे गेल्यावर तिने संपत्तीमध्ये हिस्सा मागितला तर? या भीतीमुळे त्यांनी सुनेला आणि तिच्या मुलांना स्वतःजवळ ठेवून घेतलं, पण त्यांच्या आयुष्यातला सगळा आनंद, सुख हिरावून घेतलं होतं. त्यांना घालायला चांगली कपडे देत नव्हती आणि नाही खायला चांगलं जेवण देत असायची. शिळं उरलेलं अन्न खाऊन मुलं खूप कमजोर झाली होती. सख्खी आजी असून पण स्वतःच्या नातवंडांशी अशा वागत असायच्या. मालती स्वतःला समजावत कशी तरी दिवस पुढे ढकलत होती. तिची इच्छा होती की तिच्या मुलांनी खूप शिकून स्वतःच्या पायावर उभं राहावं, म्हणजे तिचे दिवस बदलतील. पण आज जेव्हा राहुलने जेवायला मागितलं तेव्हा तिला तिच्या लाचारीवर खूप रडायला आलं. मालतीला तीन नंदा होत्या. थोरल्या नंदेचं लग्न झालं होतं आणि आज दुसऱ्या नंदेला राधिकाला पाहुणे बघायला येणार होते. सगळं जेवण मालतीने बनवलं होतं, तरी पण तिने स्वतः बनवलेल्या जेवणातून तिच्या मुलांना खायला घेऊन जायची परवानगी नव्हती. सगळी कामं पूर्ण झाली. पाहुणे यायची वेळ झाली होती. राधिका पार्लरमधून जाऊन आली होती. दिसायला एवढी खास नव्हती, पण पार्लरमधून तयार होऊन आल्यावर सुंदर दिसत होती. मालती राधिकाला काय पाहिजे का ते विचारायला तिच्या खोलीत गेली. तेव्हा राधिका आरशात स्वतःला बघत बसली होती. तिला आरशात मालती दिसली. मालतीने साधी सुधी साडी नेसली होती. केस विस्कटलेले होते, घामाने भिजले होती. कपड्यांचा घामाचा वास येत होता. तरी पण मालतीची उजळलेली त्वचा, तिचे आकर्षक डोळे तिच्याकडे लक्ष खेचत होते. ती अशा अस्वच्छ अवतारात पण सुंदर दिसत होती. मालती अठरा वर्षाची असतानाच तिचं लग्न झालं होतं आणि ती तीन मुलांची आई पण होती. आत्ता तिचं वय सव्वीस वर्ष होतं, पण तिच्याकडे बघून ती एकोणीस वीस वर्षाची बिनलग्नाची तरुण मुलगी दिसत होती. काही लोकांची सुंदरता कधी कमी होत नसते, मग परिस्थिती कशी पण असू देत. मालतीसोबत असंच होतं. गेलेल्या कठीण काळात पण तिची सुंदरता कमी झाली नव्हती, पण आता ती खूप कमजोर आणि अशक्त झाली होती. राधिका तोंड वाकडं करत म्हणाली, वहिनी, तू माझ्या खोलीत काय करत आहेस? तुझी वाईट सावली माझ्या अंगावर पडू देऊ नकोस, नाहीतर कुठला तरी अपशगुन होईल. आज जे पाहुणे मला बघायला येत आहेत ते शहरातले सगळ्यात श्रीमंत लोक आहेत. त्यांचा बिझनेस सगळीकडे पसरलेला आहे. तुला अशी बघितली तर खूप वाईट दिसेल. तू माझ्यावर उपकार कर आणि त्यांच्यासमोर येऊ नकोस. काळजी घे, तुझी मुलं पण त्यांच्यासमोर येऊ देऊ नकोस.
राधिकाने मालतीचं काहीच ऐकून न घेता आदेश दिला. नंदेचं बोलणं ऐकून मालतीचे डोळे पाण्याने भरून आले. ती खोलीतून बाहेर आली. ती मनातल्या मनात देवाकडे तक्रार करत म्हणाली, देवा, माझी कसली परीक्षा बघत आहेस? जर माझ्या नवऱ्याला तुझ्याजवळ बोलवायचंच होतं तर काही चांगलं तरी करायचं होतं, म्हणजे माझी मुलं चांगलं आयुष्य तरी जगत असती. चांगलं राहू दे, पण कमीत कमी सरळ साधं आयुष्य तरी जगत असती. तिची तक्रार चुकीची पण नव्हती. तिला तिच्या मुलांची अवस्था बघवत नव्हती. पाहुणे घरात आलेले बघून मालती किचनमध्ये गेली. सगळे पदार्थ प्लेटमध्ये नोकरांच्याकडे देऊन ती मुलांना घेऊन तिच्या खोलीत गेली आणि आतून दार बंद करून घेतलं. तिला माहीत होतं तिची मुलं उपाशी आहेत आणि शिळ्या अन्नाशिवाय तिच्या मुलांना दुसऱ्या कुठल्याही पदार्थाची चव माहीत नव्हती. एवढे पदार्थ बघून तिची मुलं त्याच्यावर खायला तुटून पडतील आणि त्यामुळेच राधिकाचं लग्न ठरता ठरता मोडेल असं होऊ नये. सासू मालतीसोबत कशी पण वागत असली तरी तिने कधीच त्यांच्याबद्दल वाईट विचार केला नव्हता. पाहुणे हॉलमध्ये बसून गप्पा मारत होते. हसण्याचा, बोलण्याचा आवाज मालतीच्या खोलीत ऐकायला येत होता. अचानक स्थळ घेऊन आलेल्या मावशी म्हणाल्या, तुमच्या सुनेला तरी बाहेर बोलवा. पाहुण्यांना तुमच्या सुनेला पण भेटायचं आहे. लोकांच्या तोंडातून खूप प्रशंसा ऐकली आहे तिची. त्या मावशीचं बोलणं ऐकून तिच्या सासूला खूप वाईट वाटलं. त्या लग्न ठरवणाऱ्या बाईचा राग पण आला होता, पण मुलाकडचे राधिकाला बघायला आले होते म्हणून त्यांनी त्यांचा राग मनातल्या मनात गिळला. त्या सुनेला भेटवायला नकार पण देऊ शकत नव्हत्या. त्यामुळे नाईलाजाने त्यांना सुनेला बाहेर पाहुण्यांना भेटायला बोलवायला लागलं. सासूने बोलवल्यानंतर मालती मुलांना खोलीत बसवून पाहुण्यांना भेटायला बाहेर आली. पाहुण्यांच्या मध्ये असलेल्या बाईने मालतीकडे लक्ष देऊन बघितलं आणि मनात म्हणाली, दिसायला किती सुंदर, पण एवढ्या लहान वयात विधवा झाली आहे. अरे देवा, चांगला चेहरा दिलास तर त्यासोबत चांगलं नशीब पण देत जा. ती पाहुणेबाई मालतीबद्दल दुःख व्यक्त करत बोलत होती आणि मालतीचे डोळे पाण्याने भरून आले. ती पाहुणी म्हणाली, बाळा, तेवढी खराब साडी का नेसली आहेस? मी ऐकलं आहे तुझी मुलं पण आहेत, ती कुठं आहेत? मालती उत्तर देण्यासाठी तोंड उघडतच होती तोपर्यंत अचानक खोलीचं दार उघडलं आणि तिन्ही मुलं पळत हॉलमध्ये आली. त्यांना बघून मालती पूर्णपणे घाबरून गेली. तिच्या सासूने रागात मालतीकडे बघितलं. पाहुण्यांच्या समोर वेगवेगळे पदार्थ ठेवलेले बघून मुलांच्या तोंडाला पाणी सुटलं होतं. केक, मिठाई बघून त्यांची भूक अजूनच वाढत होती. ती तीन लहान मुलं स्वतःवर कंट्रोल करण्याचा प्रयत्न करत होती, पण भुकेवर ताबा राहिला नाही. सगळ्यात धाकटा मुलगा पुढे आला आणि खीर चमच्यामध्ये घेऊन खायला लागला.
राहुलने पण तिरक्या डोळ्यांनी आईकडे बघत एक बिस्किट उचलून खायला सुरुवात केली आणि तिच्या मुलीने केक मुठीत घेऊन खायला सुरुवात केली. तिन्ही मुलं खाण्यावर तुटून पडली. त्यांच्याकडे बघून लगेच कळत होतं की ती तीन मुलं किती भुकेलेली आहेत. त्यांना असं खाताना बघून आणि सासूच्या भीतीमुळे मालतीच्या पायाखालची जमीनच सरकली. मालती लगेच पुढे आली आणि मुलांच्या हातातून खाण्याच्या प्लेट घ्यायला लागली. डोळ्यात पाणी आलं होतं. सासूने रागात डोळे मोठे करून तिच्याकडे बघितलं आणि रागात बडबड करत खुर्चीवर जाऊन बसली. राधिकाने हे सगळं बघून तोंड वाकडं केलं आणि मान खाली घालून बांगड्यांशी खेळायला लागली. ती पाहुणीबाई हा सगळा नजारा गुपचूप बघत होती. अगोदर तर तिच्या चेहऱ्यावर आश्चर्याचे भाव होते. सगळे पाहुणे त्या मुलांना असं खाताना बघून हैराण झाले होते. पण हळूहळू त्या पाहुण्यांची हैराणी दुःखात बदलली. त्या पाहुण्याबाईंनी मुलांकडे लक्षपूर्वक बघितले तर ती मुलं भुकेमुळे कमजोर झाली होती. डोळ्यांच्या खाली काळे वर डाग पडले होते. त्यांची अवस्था बघून स्पष्ट दिसत होतं की त्या मुलांना खायला मिळत नाही. जास्त करून ती मुलं उपाशी असतात. त्या पाहुणीने मालतीकडे बघितलं तर ती मुलांना मागे ओढण्याचा प्रयत्न करत होती आणि त्यासोबत माफी पण मागत होती. कपड्यांवर घामाचे डाग होते, पण तिचा चेहरा आकर्षित चमकदार होता. त्या पाहुणीने मोठा श्वास घेतला आणि तिच्या मनातले शब्द तिच्या ओठांवर आणले. ती म्हणाली, आम्ही इथे तुमच्या मुलीसाठी, राधिकासाठी स्थळ घेऊन आलो होतो, पण जे दृश्य आता आम्ही ब इथे बघितलं ते बघून आमचं मन, आमचा विचार बदलला. आम्हाला अशी मुलगी सून म्हणून नको आहे जी फक्त दिसायला सुंदर असेल. आम्हाला तर अशी मुलगी सून म्हणून हवी आहे जी खूप कठीण काळानंतर पण स्वतःची इज्जत आणि मुलांच्या संस्कारांची काळजी घेऊ शकते. त्या पाहुणीचे बोलणे ऐकून मालतीच्या सासूचा चेहऱ्याचा रंगच बदलला. त्यांना काहीतरी बोलायचं होतं, पण तोंडातून शब्द बाहेर येत नव्हते. राधिकाचा चेहरा पांढरा पडला होता. तिला विश्वास बसत नव्हता की एवढं चांगलं स्थळ तिला पसंत करण्याऐवजी तिच्या विधवा वहिनीला पसंत करत होतं. त्या पाहुणीने त्यांचं बोलणं सुरू ठेवलं. ती म्हणाली, मी तुमच्या सुनेबद्दल, मालतीबद्दल लोकांच्या तोंडातून खूप ऐकलं आहे, पण आज स्वतःच्या डोळ्यांनी तिला बघितलं सुद्धा की ही आतून आणि बाहेरून किती मजबूत आणि संस्कारी आहे. मला तिच्या चेहऱ्यावर खरेपणा दिसला आहे. तिच्या मुलांची भूक आणि तिची लाचारी बघून आमच्या मनाला ती भाळली आहे. त्यामुळे आम्हाला माफ करा. आम्हाला राधिका नाही तर मालती सून म्हणून पसंत आहे. मला माझ्या मुलाचं लग्न मालतीसोबत करायचं आहे. आम्ही तिच्या मुलांची पण जबाबदारी घ्यायला तयार आहोत. माझा मुलगा त्यांची जबाबदारी घ्यायला तयार आहे. हे ऐकून घरातलं वातावरण एकदम बदललं.
सासूने रागाने मालतीकडे बघितलं. ती खूप घाबरलेली होती. तिच्या डोळ्यातून पाणी यायला लागलं. राधिका हे ऐकून रडायला लागली. मालतीने भीतीने मान खाली घातली आणि मुलांना हाताने पोटाशी घट्ट पकडलं, कारण तिला माहीत होतं तिची सासू तिला माफ करणार नाही. पाहुण्यांचे बोलणे ऐकून घरातले वातावरण तणावग्रस्त झाले. मालतीच्या सासूचा चेहरा रागाने लाल झाला. त्या जागेवरून उठून उभ्या राहिल्या आणि मोठ्या आवाजात म्हणाल्या, तुम्ही खूप मोठी चूक केली आहे. आम्ही घरी आमच्या मुलीसाठी स्थळ घेऊन बोलावलं होतं, पण तुम्ही तर आमचं तोंड काळं करायला निघाला आहात. माझ्या मुलीत काही कमी आहे का? तुम्ही माझ्या मुलीला नकार देऊन सुनेला मागणी घातली. ती पाहुणी हळू आवाजात म्हणाली, माझा उद्देश कुणाच्या मनाला दुखवण्याचा अजिबात नाही. मी फक्त माझ्या मुलाच्या चांगल्याचा विचार करत आहे. मालती खूप चांगली संस्कारी मुलगी आहे. पण मालतीच्या सासूने त्या पाहुणीचं बोलणं मध्येच थांबवलं आणि टाळी वाजवून त्यांच्या हाताने त्यांना घरातून बाहेर जायचा इशारा केला आणि म्हणाल्या, आम्हाला तुमच्यासारख्या लोकांशी अजिबात नातं जोडायचं नाही. मालती माझ्या मुलाची विधवा आहे आणि तिचं मी दुसरं लग्न अजिबात लावून देणार नाही. आमच्या इथे विधवेचं दुसरं लग्न केलं जात नाही. तुम्ही लोक माझ्या घरातून निघून जा. आमची इज्जत अशी रस्त्यावर आणायचा अधिकार तुम्हाला नाही. राधिकाने रडत आईचा पदर पकडला आणि तिथेच खाली बसून रडायला लागली. मालती भीतीने थरथर कापत होती. ती पाहुणी गुपचूप उठली, तिची पर्स घेतली आणि जाता जाता मालतीकडे दयेने बघितलं. तिच्या डोळ्यात दुःखाशिवाय दुसरं काहीच दिसत नव्हतं. पाहुणे घरातून निघून गेले, पण जाता जाता मालतीचं आयुष्य नरक बनवून गेले. तिची सासू रागाने लाल झाली होती. त्यांनी मालतीकडे बघितलं आणि मोठ्या कठोर आवाजात म्हणाल्या, सगळ्यांच्या समोर आमचं नाक कापलंस. माहीत नाही त्या बाईवर तू कुठली काळी जादू केलीस की ती बाई तुला सून बनवायला तयार झाली. आता तू या घरात अजिबात राहायचं नाही. मी तुला मुलाची विधवा म्हणून सहन करत होते, पण आता तू आमच्यावर ओझं बनली आहेस. माझ्या मुलीला आलेल्या स्थळावर नजर टाकली आहेस. मालती रडत सासूपुढे हात जोडून म्हणाली, सासूबाई, मी काहीच केलं नाही. मी तर प्रत्येक वेळी सगळ्यांच्या चांगल्याबद्दलच विचार केला आहे. पण सासूने तिचं काहीच ऐकून घेतलं नाही आणि घरातल्या नोकरांना आवाज दिला आणि त्यांना सांगितलं की या बाईचं आणि तिच्या मुलांचं सामान घरातून बाहेर फेकून द्या. घरात गोंधळ सुरू झाला. मुलं आईला मिठी मारून रडायला लागली. मालतीने मनातल्या मनात देवाला प्रार्थना केली, पण कुठला चमत्कार झाला नाही. काही वेळातच मालती आणि तिची मुलं सामानासोबत बाहेर रस्त्यावर उभी होती.
मालतीच्या सासूने धक्के मारून त्यांना घरातून हाकलून दिलं होतं. अंधार पडला होता. आभाळ काळ्या ढगांनी भरून आलं होतं. गार हवा सुटली होती. मुलं थंडीनं गारठली होती आणि भुकेने व्याकुळ होऊन जमिनीवर बसली होती. मुलांची अवस्था बघून मालतीचं काळीज फाटलं होतं. तिने कधी विचार पण केला नव्हता की तिचे आपले लोक तिला आणि तिच्या मुलांना घरातून धक्के मारून हाकलून देतील. ती मुलांना घेऊन रस्त्याने चालत होती. तिला सगळे अनोळखी वाटत होते. ती स्वतः अनाथ होती. लांबच्या नातेवाईकांनी ओझं समजून तिला टाकून दिलं होतं. ते तर मालतीचं नशीब चांगलं होतं की तिला चांगला प्रेमळ नवरा मिळाला होता. पण हे सुख पण जास्त काळ टिकलं नाही आणि ती परत एकदा रस्त्यावर आली होती. येणारे जाणारे तिच्याकडे दयेने बघत होते, पण कोणी जवळ येऊन आधार द्यायला तयार नव्हतं. रात्री अंधारात ती खूप घाबरली, कारण नवरा मेल्यानंतर ती घरातून कधी बाहेर पडली नव्हती. ती रस्त्यावर मुलांना घेऊन भटकत होती. त्याचवेळी एक माणूस हातात खरेदीच्या पिशव्या घेऊन निघाला होता. तो मालतीला आणि तिच्या मुलांना बघून थांबला. मुलांचे चेहरे भुकेने कोमेजून गेले होते. मग त्याने मालतीकडे बघितलं. रडून थकली होती. त्याने भावूक होऊन तिला विचारलं, तुम्ही इथे असे का बसला आहात? मालती रडत म्हणाली, माझ्या सासूने आम्हाला घरातून हाकलून दिलं आहे. आमच्याजवळ कुठलाच ठिकाणा नाही. त्या माणसाने मोठा श्वास घेतला आणि म्हणाला, माझ्या घरात कामवाल्या बाईची गरज आहे. जर तुझी इच्छा असेल तर तू तुझ्या मुलांना सोबत माझ्या घरी राहायला येऊ शकतेस. मुलांचे कोमल चेहरे बघून त्या माणसाला त्यांच्यावर दया आली होती. त्याच्या घरात कामवालीची गरज नव्हती, तरी पण तो मालतीला मुलांच्या सोबत घरी यायला बोलला होता. मालतीने हैराण होऊन त्याच्याकडे बघितलं. त्याचं वय जास्त नव्हतं, तीस पस्तीस वर्ष असेल. मालतीच्या मनात कुठेतरी भीती होती, पण मुलांचे निरागस चेहरे तिला हिंमत देत होते. तिने मान खाली घालून त्याच्या घरी जायला होकार दिला. त्या माणसाने मुलाचा हात पकडला. मुलांना आणि मालतीला त्याच्या घरी घेऊन निघाला. रात्रीच्या अंधारात अनोळखी माणसासोबत जरी ती त्याच्या घरी कामवाली म्हणून निघाली होती, तरी तिच्या मनात एक नवीन आशा जागली होती की कमीत कमी मुलांच्या डोक्यावर छत आणि त्यांना दोन वेळचं खायला तरी मिळेल. मालतीने मनातल्या मनात देवाचे आभार मानले आणि प्रार्थना केली की तो माणूस वाईट नि चुकीचा निघू नये. त्या अनोळखी माणसाचं नाव निलेश होतं. त्याने मुलांची जेवणाची व्यवस्था केली आणि त्यांना राहायला खोली दिली आणि म्हणाला, आत्ता जाऊन झोपा, आपण उद्या सकाळी बोलूया.
मालती रात्रभर विचार करत राहिली, हे कसं काय शक्य झालं? दुसऱ्या दिवशी ती त्या घरच्या मालकिनीला भेटली. तिला भेटून ती हैराण झाली, कारण ती तीच पाहुणी होती जी मालतीच्या सासरी राधिकाला बघायला आली होती आणि तिने मालतीचं स्थळ मागितलं होतं. ती हसत तिच्या जवळ आली आणि म्हणाली, बाळा, देवाने स्वतः तुला माझ्या घरी पोहोचवलं आहे. माझ्या मनात तुझ्याबद्दल चांगल्या भावना होत्या आणि आज माझी इच्छा पूर्ण होत आहे. हे माझं घर आहे आणि काल जो मुलगा तुला घरी घेऊन आला होता तो माझा मुलगा निलेश आहे. हे ऐकून मालती सुन्न झाली. तिच्या डोळ्यासमोर रात्रीचं दृश्य घुमत होतं. आता तिच्या मनात निलेशबद्दल संशय नव्हता, कारण ज्याच्या एवढ्या चांगल्या स्वभावाची आहे तिचा मुलगा तिच्यासारखाच मायाळू असणार. निलेशची आई म्हणाली, आता मी परत माझ्या मुलासाठी तुझा हात मागत आहे. तुझ्या निरागस चेहऱ्याने आणि हिमतीने मला अजूनच प्रभावित केलं आहे. निलेश तुझ्या आणि तुझ्या मुलांच्या आयुष्यात आनंद, सुख भरेल. मालती गप्प उभी राहून ऐकत होती. तिचं मन घाबरलेलं होतं, पण मुलांच्या भविष्याचा विचार करून तिने निर्णय घेतला. दुसऱ्या दिवशी निलेश तिच्या जवळ आला आणि म्हणाला, जर तू लग्नाला होकार दिलास तर माझं आयुष्य मी तुझ्या आणि मुलांच्या नावावर करेन आणि जरी तू नकार दिलास तरी मी तुझ्या निर्णयाचा मान ठेवेन. मी कधीच बाप बनू शकणार नाही, पण तुझ्या मुलांना एका वडिलांचं प्रेम नक्की देण्याचा प्रयत्न करेन. जर तुला माझ्याशी लग्न करायचं नसेल तरी तू या घरात राहू शकतेस, तेव्हा पण मी मुलांची अशीच काळजी घेईन. मालतीच्या डोळ्यात पाणी आलं. काही वेळ विचार केल्यानंतर तिने लग्नाला होकार दिला. असं करून त्या दोघांच्या संसाराची सुरुवात झाली. मालतीला जाणवायला लागलं की निलेश खूप चांगला माणूस आहे. तो मुलांशी असं वागायचा जणू ती त्याची स्वतःची मुलं आहेत. त्याने मुलांना वडिलांची कमी भासू दिली नाही. हळूहळू मालतीच्या मनात निलेशसाठी प्रेम निर्माण व्हायला लागलं. आता ती फक्त एक आई नव्हती, तर ती एक बायको पण होती. दुसरीकडे राधिकाच्या आयुष्यात काळोख पसरला. तिचा बाजारातून घरी येताना अपघात झाला आणि तिने तिचे दोन्ही पाय गमावले. आता ती अपंग झाली होती. ही बातमी जेव्हा मालतीला समजली तेव्हा ती मनात म्हणाली, देवाच्या घरी न्याय मिळायला उशीर होत असेल, पण आयुष्यात अंधार कायमचा राहत नाही. मालतीची सासू तिच्या अपंग मुलीला बघून त्यांच्या कर्माची फळं भोगत होती. तिच्या सासूने तिला शोधण्याचा खूप प्रयत्न केला, पण मालतीने त्यांच्यापासून लांब राहणंच योग्य समजलं. आता मालतीच्या आयुष्यात निलेशसारखा प्रेमळ नवरा होता. सुख, आनंद सगळं काही होतं. मुलांच्या चेहऱ्यावरच्या आनंदाने आणि निलेशच्या प्रेमाने तिचं आयुष्य स्वर्ग बनवलं होतं.